नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशन यांच्या वतीने तयार करण्यात आलेला एक अतिशय उत्तम असा कार्यक्रम म्हणजेच वनतारा. तर गाईज, आज आपण या व्हिडिओमध्ये वनताराबद्दल काही माहिती घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. हा प्रोजेक्ट हा अनंत अंबानीचा आहे. जंगली जनावरांची सुटका करणे, त्यांचे पुनर्वसन आणि उपचार करणे याच्यासाठी याची सुरुवात करण्यात आली आहे. वनतारा हे केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये कार्यरत आहे. हे जामनगरमधील रिलायन्सच्या रिफायनरी कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या 3000 एकरच्या हरित पट्ट्यात निर्माण करण्यात आलेलं आहे. या हरित पट्ट्यात जंगलाप्रमाणे निर्मिती करण्यात आली आहे, जेणेकरून त्या ठिकाणच्या प्राण्यांना त्याच प्रकारचं वातावरण उपलब्ध होऊ शकेल. रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशनच्या संचालक मंडळाचे संचालक अनंत अंबानी म्हटले की वनतारा कार्यक्रमांतर्गत आम्ही प्राण्यांसाठी जागतिक दर्जाची आरोग्य तसेच रुग्णालय, संशोधन आणि शैक्षणिक केंद्र उघडले आहे. या कार्यक्रमांतर्गत आंतरराष्ट्रीय विद्यापीठे आणि संस्थांशीही करार करण्यात आलेला आहे. जामनगर कॉम्प्लेक्समध्ये अक्षय ऊर्जेला चालना देऊन रिलायन्सने 2035पर्यंत निव्वळ कार्बन झिरो कंपनी बनण्याचे उद्दिष्ट साध्य करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. वनतारा कार्यक्रमांतर्गत गेल्या काही वर्षात 200हून अधिक हत्ती, प्राणी, पक्षी आणि सरपटणारे प्राणी वाचवण्यात आले आहेत. आता या कार्यक्रमांतर्गत गेंडे, बिबट्या आणि मगरींना देखील वाचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. वनताराकडून मेक्सिको आणि व्हेनेझुएलामध्येही बचाव मोहीम राबवण्यात आली आहे. अनंत अंबानी म्हटले की ही त्यांची लहानपणापासूनची आवड होती आणि आता ती एक मिशन बनली आहे. धोकादायक परिस्थितीत पोहोचलेल्या प्राण्यांना वाचवण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. वनतारा कार्यक्रमांतर्गत अशा प्राण्यांना राहण्यासाठी चांगली जागा उपलब्ध करून द्यायची आहे. भारतासह जगभरातील अनेक वन्यजीव आणि वैद्यकीय तज्ज्ञ या कार्यक्रमात सामील झाल्याचा आनंद आहे. ते झू ऑथॉरिटी ऑफ इंडियासोबतही करार करण्याचा प्रयत्न करत आहेत. अनंत अंबानी या प्राणीसेवेला देवाची आणि मानवतेची सेवा असं म्हणतात. वनतारा हे व्हेनेझुएलाच्या नॅशनल फाउंडेशन ऑफ झू आणि Smithsonian and World Association of Zoo and Aquarium यांच्या सहकार्याने सुरुवात केली आहे. भारतात National Zoological Park, Assam State Zoo, Nagaland Zoological Park आणि सरदार पटेल झूलॉजिकल पार्क या संस्थांसोबत देखील करार करण्यात आलेला आहे.
3000 एकरमध्ये पसरलेल्या वनतारामध्ये अत्याधुनिक एलिफंट सेंटर देखील आहेत. हत्तीच्या सांधेदुखीवर उपचार करण्यासाठी त्यात हायड्रोथेरपी पूल, वॉटर बॉडी आणि जकूझी देखील असेल. येथे 500 लोकांची प्रशिक्षित टीम ही हत्तीची काळजी घेणार आहे. 25,000 स्क्वेअर फुटांचे हॉस्पिटल देखील येथे असेल. यामध्ये सर्व प्रकारची आधुनिक उपकरणे असतील. येथे हत्तींवर शस्त्रक्रिया करण्यात देखील येणार आहे. एलिफंट सेंटरमध्ये 14,000 स्क्वेअर फुटाचे स्वयंपाकघरही असेल. केंद्रात आयुर्वेदाचारही वापर केला जाणार आहे. वनतारा कार्यक्रमाअंतर्गत 650 एकरमध्ये एक बचाव आणि पुनर्वसन केंद्र देखील आहे. या केंद्राने सुमारे 200 जखमी बिबट्यांची सुटका केली आहे. याशिवाय 1000हून अधिक मगरींना देखील वाचवण्यात यश आले आहे. आफ्रिका, स्लोवाकिया आणि मेक्सिकोमधून त्याची सुटका करण्यात आली आहे. सर्कस आणि प्राणी संग्रहालयातून आणलेले प्राणी त्यात ठेवण्यात येणार आहेत. या केंद्रात 2100हून अधिक कर्मचारी आहेत. तसेच 1 लाख चौरस फुटाचे रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन रुग्णालय देखील आहे. अशा 7 प्रजाती आहेत ज्या धोक्याच्या चिन्हांवर स्थितीत आहेत. रिलायन्स फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्ष नीता अंबानी या आहेत. ही संस्था ग्रामीण भागाचा विकास, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, आपत्ती व्यवस्थापन, महिला विकास, कला आणि संस्कृतीला चालना देण्यासाठी कार्य करते असं त्यांचं म्हणणं. संस्थेचे आतापर्यंत 55,400 गावातील 72 लाख लोकांच्या उन्नतीसाठी काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला ही वनतारा कधीपासून माहिती आहे हे देखील कमेंटमध्ये सांगा. अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी व्हायरल इंडियनला व्हिजिट करा. धन्यवाद.